अशोकनगर येथे एक हजार एकशे कोटी रुपये किमतीच्या पाच राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचे लोकार्पण आणि भूमिपूजन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पार पडले. आधुनिक रस्ते, पायाभूत सुविधांच्या माध्यमातून पूर्व विदर्भाला विकासाच्या दिशेने पुढे नेताना दिनांक पाच जुलै रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान भंडारा तालुक्यातील महर्षी विद्यामंदिर मैदान, अशोकनगर येथे एक हजार एकशे कोटी रुपये किमतीच्या पाच राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचे लोकार्पण आणि भूमिपूजन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पार पडले. यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, आमदार डॉक्टर परिणय फुके, आमदार नरेंद्र भोंडेकर, आमदार राजू कारेमोरे, आमदार संजय पुराम तसेच मान्यवरांच्या आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवरील सातशे पस्तीस कोटी रुपये किमतीच्या आणि पंधरा कि किलोमीटर लांबीच्या भंडारा बायपासचे तसेच मौदा वाय जंक्शन येथील चौऱ्याऐंशी कोटी रुपये किमतीच्या आणि एक पॉईंट चार चार किलोमीटर लांबीच्या सहा लेन उड्डाणपुलाचे आज लोकार्पण करण्यात आले आहे. भंडारा जिल्ह्याच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचे प्रकल्प आहेत. भंडारा बायपासमुळे शहरातून जाणारी महामार्गाची रहदारी कमी होण्यास मदत होईल. अपघातांचे प्रमाण कमी होऊन वेळ आणि इंधनाची बचत होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आधुनिक रस्ते, महामार्ग निर्मितीतून भंडारा जिल्ह्याच्या आणि एकूणच महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितले.